एक शॉट त्यांच्या सारखं घेतात.
बालाजी बालाजी ऑनलाईन बालाजी.
जीतेगा भाई जीतेगा, गणपती बाप्पा, भारत माता की. चार.
होल्ड कर मधनं, तेच सांगतोय, तू एवढा स्प्रेड करून ठेवलाय.
चेक. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
काय सांगाल, आपल्या वर्ल्ड कपची ट्रॉफी पुण्यामध्ये आज आणलेली आहे, सगळ्या प्रेक्षकांना, खेळाडूंना त्याचं एक प्रोत्साहन मिळालं, काय सांगाल?
आम्ही I C सीला आणि बी सी सीला विनंती केली होती की आम्हाला मोठं स्वागत महाराष्ट्रामध्ये वर्ल्ड कपचं करायचं आहे, आम्हाला ती परवानगी द्या, आणि त्यांनी ती परवानगी दिली. आणि मग महाराष्ट्रामध्ये वर्ल्ड कप येत असेल तर छोटा स्वागत कसा करून चालेल, महाराष्ट्र स्टाईलमध्येच झाला पाहिजे. मग महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही अपेक्स बॉडीने निर्णय घेतला की ही ट्रॉफी ठराविक लोकांची नाही, पब्लिकची आहे. पब्लिकला ही ट्रॉफी बघता यावी यासाठी एवढी मोठी भव्य रॅली आपण सर्वांनी मिळून काढलेली आहे.
खेळाडूंना म्हणजे हे आपलं एक विजयाचं स्वप्न असणार आहे का सगळं?
नाही, शंभर टक्के. इथं सुद्धा चंदू बोर्डे साहेब आहेत, केदार आहेत, महिलांच्या खेळाडू आहेत, पुढे आमची सगळी याची रणजीची टीम आहे, तसंच इंडियनची जी टीम आहे ती अतिशय पॉवरफुल टीम यंदा आहे. त्यामुळे आपले इंडियन म्हणून, एक भारतीय म्हणून अपेक्षा आहे की ही ट्रॉफी आपल्या भारतीयांना जिंकावी. पण शेवटी एक स्पोर्ट आहे, येत्या काळामध्ये बघू काय होतंय.
जीतेगा भाई जीतेगा.
सगळा उत्साह बघून काय वाटतं एकदम समोर?
काय नाही, क्रिकेटवर लोक प्रेम करतात, खेळाडूंवर लोक प्रेम करतात आणि वर्ल्ड कपची ट्रॉफी महाराष्ट्रामध्ये येत असेल तर मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वागत करणं ही त्यांची त्यांना जबाबदारी वाटली, म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने हे आलेले आहेत.
जीतेगा भाई जीतेगा, इंडिया इंडिया.
पुणेकरांसाठी वर्ल्ड कपची ट्रॉफी आणलेली आहे, काय सांगाल?
जीतेगा भाई, जीतेगा,
नाही, या- ही एक फार सुरुवात जी केलेली आहे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि खरोखर हे अतिशय कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे, कारण यामुळे जी प्रेरणा मिळणार आहे तरुण खेळाडूंना ती प्रोत्साहन देणार.
जीतेगा भाई, जीतेगा, जीतेगा भाई, जीतेगा. इंडिया, इंडिया.
त्यामुळे महाराष्ट्र क्रिकेट आपले खेळाडू भारत टीममध्ये देखील येण्याची ही फार मोठी चांगली संधी लाभेल त्यांना आणि त्यांचंही क्रिकेट वाढेल. आणि सध्या हा जो कप आलेला आहे आणि त्याचं हे जे ज्या पद्धतीने आयोजन केलं दाखवण्याचं, ते खरोखर अतिशय कौतुक करण्यासारखं आहे. आणि यामुळे सबंध भारतात याबद्दल, खेळाबद्दल, आपल्या देशातच नव्हे तर इंटरनॅशनल देशात देखील याचा लोक निश्चितच
अरे मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. We have Pune's only player who's played the World Cup, Kedar Jadhav here.
त्यांना पुण्यात अशा matches होतात ह्याबद्दल त्यांना पुण्याबद्दल देखील अभिमान वाटेल, माझी खात्री आहे.
Everybody make some noise.
एकोणीसशे त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कपचे आणि तो जल्लोष आणि ह्या जल्लोषचं काय तुलना करा?
कारण एकोणीसशे त्र्याऐंशी साली मी सिलेक्टर होतो, त्यावेळेस आम्ही एक प्रयत्न केला होता आणि तो यशस्वी झाला. तो म्हणजे आम्ही अनेक जे ऑलराऊंडर आहेत त्यांना संधी दिली. त्यामुळे प्रत्येक ऑलराऊंडरनी त्यात अधिक आणि अधिक म्हणजे त्यांच्या त्यांच्यात जे का कार्यक्षमता होती ती शंभर टक्के लढवून संघाला संघामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात यश मिळवून दिलं.
Right साईडची लेन थोडी क्लिअर करा, ट्रॅफिकला पुढे जाऊ द्या. राईट लेन प्लीज क्लिअर करा, please clear the right lane. ट्रॅफिकला पुढे जाऊ द्या
आत्ताच्या टीम बद्दल काय सांगाल, जी वर्ल्ड कप साठी सिलेक्ट झालेली आहे प्रत्येक टीम?
काय आहे की वर्ल्ड कप हा असा खेळ आहे, वर्ल्ड ह्यावेळेस ज्या दिवशी तुम्ही चांगला खेळ कराल त्यावेळेस तुम्ही जिंकाल. परंतु आता जो अनुभव आपल्या संघाला मिळालेला आहे त्यामुळे आपल्या संघाला आपल्या देशात खेळत असल्या कारणाने फार मोठ्या प्रमाणात ही संधी मिळणार आहे.
प्लीज. ट्रॅफिकला जायला जागा द्या, ट्रॅफिकला पुढे जाऊ द्या, ट्रॅफिक क्लिअर होऊ द्या जरा.
आहे पहिल्यांदाच पुणेकरांना इथे वर्ल्ड कपची ट्रॉफी एवढ्या जवळून बघायला मिळते आणि मला वाटतं आजच्या रॅलीमधून बरेचसे young तरुण मुलं मुली इन्स्पायर होतील देशासाठी खेळण्यासाठी आणि देशासाठी विश्वकरंडक जिंकण्यासाठी, आणि हाच या रॅलीचा उद्देश आहे.
Ganpati Bappa, Thank you for on the left. Four o'clock, Agriculture College, you can go for a picture.
आणि मला आभार मानायचे आहेत आमचे अध्यक्ष रोहित पवार यांच्यामुळे ही संधी आज पुणेकरांना मिळाली आहे, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
Photo घेण्यासाठी तुम्ही ॲग्रिकल्चर कॉलेजला येऊ शकता चार वाजता. You'll get the opportunity to take pictures with the trophy.
हा जल्लोष पाहता विजयाची रॅली वाटते का?
मला वाटतं हे विजयाच्या रॅलीचं एक सॅम्पल आहे.
Ganpati Bappa, Mangal Murti.
world कपच्या final नंतर याच्यापेक्षा मोठ्या रॅलीज तुम्हाला अख्ख्या भारतमध्ये दिसतील याची खात्री आहे.
Thank you.